नमस्ते तुम्हा सर्वांना, कसं आहात तुम्ही, बरं आहात का? तर बघा आज मी ना तुमच्यासाठी आज मी मसाले भात बनवणार आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू करा आणि लाईक सबस्क्राईब नक्की करा. तर चला आपण मसाले भात बनवूया साध्या तांदळाचा. तर चला आपण आता गॅस ऑन करू. तर बघा गॅस पेटवला मी आता. आता कुकर ठेवणार आहे त्याच्यावर. कुकर गरम झाल्याच्या नंतर मग मी तेल टाकणार आहे त्याच्यामध्ये. तर बघा फोडणीचा भात बनवण्यासाठी मी इथं जिरं जिरं शेंगदाणा, टोमॅटो, कढीपत्ता, कांदा, लसूण, अद्रक पेस्ट, हिरवी मिरची, कढीपत्ता आणि इथं घेतला आहे बटाटा. तर बटाटा टाकणार टाकणार आहे मी फोडणीच्या भातामध्ये. तर बघा आता कुकर गरम झालेला आहे, तर आपण तेल टाकू. मी चार पाया तेल टाकले. तर चला आपण आधी याच्यामध्ये कांदा ॲड करू. तर कांद्याला ना थोडासा आपण लालसर भाजणार आहोत. तर बघा आता कांदा लालसर भाजत आला. तर आपण याच्यामध्ये अद्रक लसूण टाकू. तर बघा आज मला ना स्वयंपाकाचा खूप कंटाळा आला, तर म्हटलं आज मसाले भात बनवूया नुसता. मुलांना पण आवडतो, आम्हा सर्वांना आवडतो मसाले भात खायला. तर आपण याच्यामध्ये शेंगदाणे टाकणार आहोत. तर याला आपण चांगलं परतून घेऊ. तर हिरवी हिरवी मिरची टाकली याच्यामध्ये, थोडीशी लाल मिरची टाकायची. तर कढीपत्ता टाकणार आहे मी, जिरी मोहरी टाकायची. आणि टोमॅटो आणि हळद टाकणार आहोत. सुहाना मसाला टाकणार आहोत आपण याच्यामध्ये थोडा, म्हणजे कच्चा मसाला टाकणार आहोत, कमलपत्र आणि बटाटा टाकायचा आता. याला असं मस्तपैकी असं हलवून घ्यायचं, एक जीव करायचं सर्व. आता चला मीठ राहिले टाकायचं, मीठ टाकूया. तुमच्या चवीनुसार तुम्ही मीठ टाकू शकता, किती भात बनवायचा त्याच्यानुसार. तर चला आता मिक्स करून घेऊ आपण. तर आता पाणी टाकायचं याच्यामध्ये. तर मी अडीच तांबे टाकलेत पाणी. भात सर्वांसाठी करायचं म्हणजे असतो त्यामुळं. तर चला पाण्याला उकळी आल्याच्या नंतर मग आपण तर बघा आता मी तांदूळ धुवून घेतलाय. तर साधा तांदूळ आहे. तर चला आपण पाणी आता गरम झाले टाकू याच्यामध्ये तांदूळ. तर तुम्हाला चंतारा तांदूळ, आम्हाला पण आवडतो चंतारा तांदूळ खायला, पण आता सध्या आणलेला नाही. तर म्हटलं साधा साध्या तांदळाचा करावा भात. तर चला आपण आता याला मिक्स करून घेऊ मस्तपैकी. तर चला मी आता कुकर लावणार आहे. तर चार शिट्ट्या झाल्याच्या नंतर मग मी पाहणार आहे भात शिजला का नाही. तर चला आपण चला आपण आता भात शिजला का बघू. तर गॅस बंद करते मी आता. तर याची पूर्ण हवा काढू आपण, त्याच्यानंतर बघू भात कसा शिजलाय, मस्त झालाय का नाही. तर बघू शकता भात कसा झालाय मस्तपैकी. तर चला मी तुम्हाला ताटामध्येच काढून दाखवते कसं झालाय भात. तर बघू शकता साध्या तांदळाचा भात मस्त होतो आणि खायला पण चविष्ट लागतो. तर मी आता रोहनला देणार. तर बघू शकता आता मी असा भात बनवलाय मस्तपैकी. तर तुम्ही सर्व पण या खाण्यासाठी भात. तर चला बाय.